सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या you tube चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहूया. विषय आहे मराठी द्वितीय सत्र परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस, इयत्ता अकरावी, कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीनही शाखांना ही प्रश्नपत्रिका उपयोगी आहे. ऐंशी गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे आणि तीन तासाचा वेळ आहे प्रश्नपत्रिकेचा. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून तुम्हाला उपयोगी आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि प्रश्नपत्रिका सोडवा, कृतीपत्रिका सोडवा. लवकरात लवकर याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करून देईल. विभाग पहिला आहे गद्य विभाग आहे, म्हणजे धड्यांचा, आणि त्यावर वीस गुण आहेत. कृती क्रमांक अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. उतारा पुढच्या स्लाईडवर आहे, पण अगोदर कृती आहेत, त्यासाठी दोन गुण आहेत. पहिली कृती, मामूची शालाबाह्य रूपे. दोन ना रूपं लिहायची तिथे एका चौकटीत आणि इथे एका चौकटीमध्ये दोन गुण आहेत त्याला. चौकटी अशाच करायच्या आहेत पेन्सिलने. दोन, मामूंनी मुस्लिम अधिकाऱ्यांच्या मुलांना दिलेली शिकवण. एका चौकटीमध्ये उत्तर लिहायचं, एक गुण. तीन, मामूच्या फेट्याचा रंग, फेट्याला रंग कोणता होता तो इथे लिहायचा आहे, एक गुण आहे. उतारा अगदी सहज सोपा आहे, वाचून उत्तरं सापडतील. उतारा पाहूया. शिवाजी सावंत यांचा मामू हा पहिलाच आपल्या पुस्तकामधला पाठ आहे, त्यातला एक परिच्छेद. मामूच्या सफेद दाढीत जेवढे केस आहेत तेवढ्या त्याच्या आठवणी असतील. खूप बघितलंय आणि भोगलंय त्यानं. महाराजांचा मुक्काम पन्हाळ्यावर पडला तर मामूला भल्या पहाटे उठून साथीदारांसह चौदा मैलांची पायपीट करावी लागली. पण ही आठवण सांगताना कुठं वेदनेची कळ त्याच्या दाढीधारी चर्येवर तरळत नाही. उलट एका सच्चा सेवकाला शोभेल अशी अभिमानाची झालर त्याच्या मुखड्यावर उतरते. डोळे किलकिले करत भुवया आक्रसून त्याच्या बुड्या देहातील उमदं मन बोलून जातं, सर, फाटेचं धुक्यातनं पन्हाळ्यावर चढणं लय गमतीचं. आता वाटतं पर नाही झेपत. संस्थानं विलीन झाली आणि असा इमानी चाकरवर्ग चौवाटा पांगला. त्यातच मामू या शाळेत रुजू झाला एक शिपाई म्हणून. डुईला अबोली रंगाचा फेटा, अंगात नेहरू शर्टावर निळं गर्द निळं जाकीट, जाकिटाच्या खिशात चांदीच्या साखळीचं एक जुनं पॉकेट वॉच, खाली घेराची आणि घोट्याजवळ चुन्या असलेली तुमान, पायात जुना पुराणा पंपशू हा मामूचा पोशाख आहे. शाळेत तो शिपाई आहे, पण शाळेबाहेर तो बहुरूपी आहे. कुठं फळाच्या मार्केटमध्ये एखाद्या बागवानाच्या दुकानावर घटकाभर बसून त्याचं दुकान चालव, तो हातावर ठेवेल ते अल्लाची खैर म्हणून आपलंसं कर. कुठं एखाद्या मुस्लिम अधिकाऱ्याच्या बच्चा बच्चीला उर्दूची शिकवण दे. एक ना दोन नाना तऱ्हेचे उद्योग मामू करतो.
शाळेतील लोकांना तो शिपाई वाटतो. शाळेबाहेरच्या लोकांना त्याची अनेक रूपं दिसतात. मौलवी, व्यापारी, उस्ताद. या सगळ्यांचा अंतर्भाव करता येईल असं साऱ्यांनी मामू नाव ठेवलंय. या उतार्यावर कृती दिलेल्या आहेत स्वमत अभिव्यक्तीची. चार, मामूचे व्यक्तिचित्र रेखाटा किंवा शाळेत तो शिपाई आहे पण शाळेबाहेर तो बहुरूपी आहे या मामू संबंधी विधानाचा अर्थ तुमच्या शब्दात स्पष्ट करा. चार गुण आहेत, दोनपैकी एकच सोडवायचे, चार गुण. पुढची कृती आहे ब, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. दोन गुण आहेत पहिल्या कृतीला. बिनचेहऱ्यांची बडबड याचे चार उत्तर लिहायचे आहेत चार चौकटीमध्ये अशाच करून, आणि उतारा पुढच्या पानावर आहे. नंतर दुसरं अ, बदलत्या जीवनशैलीत घराघरातून कानावर पडणारी वाक्य. इथे एक वाक्य आणि इथे एक दुसरं वाक्य लिहायचं, त्याला एक एक म्हणजे दोन गुण आहेत. असे चार गुणांच्या या कृती. परिच्छेद आपण पाहूया. संवादाचं मूल्य तुडवणाऱ्या या काळात संवेदनांचे निरोप समारंभ साजरे होऊ लागले. घर, शाळा, मंदिरं ही समाजाची आशास्थानं होती. पण या काळात घर म्हणजे चार घटकांचा निवारा. पुन्हा पोटार्थी आकाशात उडून उडून थकून भागल्यावर टेकायला एक लॉज, एवढंच काय ते घर उरलं. वडील सहा आठ महिने दौऱ्यावर, घरात आले की सारखे फोनवर, आई कामावर, घरी आली की सिरियल बघण्यात मग्न. मुलं पळतायत या क्लासमधून त्या क्लासमध्ये प्रश्नपत्रिकांचे गठ्ठे सोडवत. संवाद कुठला? फी भरायला पैसे हवेत, हॉटेलमध्ये जाऊया, पुष्कळ दिवसात चायनीज खाल्लेलं नाही. गधड्या इतके पैसे ओतले तरीही एटी नाईनच पर्सेंट, न्यूयॉर्कची सीडी आणायची आहे. हे किंवा या चेहऱ्याची वाक्य याला संवाद म्हणता येत नाही. आत्म्याची साद असते तोच संवाद, ती नसेल तर तो गोंगाटच. कृत्रिम पाऊस पाडण्याचा आटापिटा करावा तशा प्रकारे काहीशी अगतिक झालेली माणसं कुठं ईमेल, कुठं चॅटिंग, कुठं एस एम एस, कुठं फोनवरून बिनचेहऱ्याने बडबडत राहतात. बोटांनी बटनांचा खेळ म्हणजे संवाद नव्हे, त्याची सोबत होत नाही, साथ लाभत नाही. एक भरून उरलेलं एकाकीपण, रात्रीचा घट्ट दगड पहाटेपर्यंत न्यायचा बस. सकाळ झाली की पाय पाठीला लावून पोटासाठी पळपळ पळायचं. कुठं पळतोय भान नाही. सतत चिंता, उद्या उद्या उद्याची. आज गेला खड्ड्यात, उद्या येत नाही. खड्डा खोल होत जातो. ही आजची भीषण स्थिती आहे. संगणकाच्या बोटांनी आय टीची कळ ऐटीत फिरवत भारताची अमेरिका करणारे आपणच आणि पुन्हा अमेरिकेवर टीका करणारे आपणच. लौकिक प्रगती करणाऱ्या विज्ञानाचं कोडकौतुक करताना अलौकिक चिरंतन आनंद देणाऱ्या या मातीच्या वारशाचं तेज लोपून कुठलं सुख मिळणार? मिळणार नाहीच. हेच त्रिवार सत्य आहे. मग खरं सुख ते कोणतं हेही कळण्यापासून आपण इतके दूर जाऊ की विनाश हाच विकास या नव्या जगाचा मंत्र होईल.
आता निव्वळ यंत्रसंवाद करून चालणार नाही. गरज आहे ती चिंतनाची. कुठं भरकटत निघालो आहोत हे कळण्यासाठी धावताना अंमळ थांबण्याची गरज आहे, जाणण्याची गरज आहे. आपल्याला संवादशून्य एकाकीपण नको आहे हे खरे आहे, पण आपणही कुणाला तरी संवाद न करता एकाकी पाडलं आहे, त्यामुळे अस्वस्थ होण्याची गरज आहे. यावर स्वमत अभिव्यक्तीची कृती आहे. कृती क्रमांक तीन, मानवी जीवनात संवादाचे महत्त्व याविषयी तुमचे मत स्पष्ट करा किंवा संवाद जर प्रस्थापित झाला नाही तर यावर तुमचे मत लिहा. चार गुणांच्यासाठी ही कृती आहे, दोनपैकी एकच लिहायची. क पुढची कृती आहे, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. हा जो उतारा आहे तुमच्या पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा आहे, त्याला अपठित उतारा असं म्हणतात. आता पहिली कृती दिलेली आहे, सेंद्रिय शेतीचे फायदे. दोन फायदे लिहायचे, परिच्छेदात सोपं उत्तर आहे, एक गुण आहे त्याला. दुसरी कृती आहे, जयवंतने वापरलेल्या सेंद्रिय पद्धती, एक गुणांच्यासाठी दोन शब्द आहेत ते उत्तर इथं लिहायचं. उतारा आपण पाहूया. सेंद्रिय शेती करण्याचे अनेक फायदे आहेत. जमिनीचा पोत आणि आरोग्य सुधारते, जमिनीची धूप थांबते, जमिनीची दुष्काळाशी सामना करण्याची क्षमता वाढते आणि पीकही जोमाने वाढतात. या उलट रासायनिक कीटकनाशकाचा अतिवापर करून जमिनीचा पोत तर खालावतोच, पण अशी पिकं आरोग्यालाही धोकादायक ठरतात. परदेशात ठराविक मात्रेपर्यंत कीटकनाशके वापरण्याची मुभा आहे, आपल्याकडे मात्र नाही. म्हणूनच अलीकडे युरोपियन महासंघाने कीटकनाशकाचं प्रमाण मर्यादेपेक्षा जास्त असल्याने भारतातल्या काही भाज्यांच्या आयातीवर बंदी घातली. या पार्श्वभूमीवर जयवंतने निवडलेली ही वाट अनेकांसाठी प्रेरणादायी ठरावी. सेंद्रिय शेतीच्या वाटेवर चालायचं म्हटल्यावर त्याने जैविक खतं आणि कीटकनाशकं कशी तयार करायची हेही शिकून घेतलं. ही खतं आणि कीटकनाशकाचं जयवंत स्वतः तयार करतो. जेव्हा शेतात जयवंतने पहिल्यांदा तागाचं उत्पादन घेतलं तेव्हा राख, गोमूत्र, राख, शेण, गोमूत्र, लिंबोळीचं मिश्रण करून फवारणी केली. राखेत पोटॅशियम जास्त असल्याने तागाची पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता वाढली आणि कमी पाण्यातही तागाचं पीक चांगलं आलं. लमित, जीवामृत अशा अनेक सेंद्रिय पद्धती जयवंतने वापरल्या. यात गोमूत्र आणि गाईचं शेण हे महत्त्वाचे घटक आहेत. त्यासाठी त्याच्याकडे तीन गिरगाई आहेत, ज्या त्याला इस्कॉनने दिल्या आहेत. यावर आणखी तिसरी कृती आहे, जयवंत पाटील यांनी जैविक खते कशी तयार करतात. जयवंत पाटील जैविक खते कशी तयार करतात याला दोन गुण आहेत आणि परिच्छेदात उत्तर आहे. विभाग दुसरा आहे कवितेचा, म्हणजे पद्य, त्याला सोळा गुण आहेत. कृती क्रमांक दुसरी अ, खालील कवितेच्या आधारे कृती सोडवा. कविता पुढच्या स्लाइडवर आहे. एक अ, आग देव घेऊन धावणारे, इथे चौकटीत उत्तर लिहायचं आणि ब, निरुत्तर असणारे, इथे चौकटीत उत्तर लिहायचं एक एक गुणांच्यासाठी. दुसरी कृती आहे कवीच्या जीवनातील शब्दाची भूमिका, दोन गुण आहेत आणि दोन भूमिका इथे चौकटीत लिहायच्या.
शब्द ही कविता आहे. आकांताने हाका घातल्या माझ्या तेव्हा तेव्हा शब्दच धावून आले. माझ्या निरुत्तर निखाऱ्यांना माऊलीने घ्यावे तसे पोटाशी घेतले. डोळ्यापुढे अंधारून आले तेव्हा शब्दांच्याच उजेडाने हात दिला. एखादी आठवण आग घेऊन धावली तेव्हाही शब्दांनीच हल्ला झेलला. चिडून चिडून सांडत होते ऊन तेव्हाही शब्दांनीच सावली धरली. दिवसाही दाटायचा अंधार तेव्हा शब्दांनीच हातात बिजली दिली. जगू न देणारे काही विसरायचे होते तेव्हाही शब्दांनीच तोल सावरला. मरणाच्या धारेत सापडलो तेव्हा शब्दांनीच माझ्याकडे किनारा सरकवला. काही नव्हते हाती, वाटे स्वतःचीच भीती, तेव्हाही शब्दांनीच पाठीवर हात ठेवला. कधी वाऱ्याने टाळले, कधी निवाऱ्याने टाळले, तेव्हाही शब्दांनीच उरात आश्रय दिला. मी भिकारी, मी शब्दांना काय देऊ? मी कर्जदार, शब्दांचा कसा उतराई होऊ? मी शब्दात शिरलो आणि स्वतःला वाचवले. जहर मी प्यालो आणि शब्दांनी ते पचवले. यावर आणखी स्वमत अभिव्यक्तीची कृती आहे. शब्द या कवितेचे रसग्रहण करा किंवा मानवी जीवनातील शब्दांचे अनन्यसाधारण महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. चार गुण ह्याला आहेत, दोनपैकी एकच लिहायचं. पुढचा प्रश्न आहे आ, खालीलपैकी कोणत्याही चार कृती सोडवायच्यात आठ गुण आहेत आणि सहापैकी चार सोडवायच्या आठ गुण म्हणजे एक कृती सोडवायला दोन गुण, बेचोक आठ. एक, पैंजण या कवितेची मध्यवर्ती कल्पना स्पष्ट करा. दोन, मराठी भाषेची थोरवी तुमच्या शब्दात लिहा. तीन, तुमच्या परिसरातील पावसाळ्यापूर्वीच्या स्थितीचे वर्णन करा. चार, झाडांच्या मनात जाऊ या कवितेचे रसग्रहण करा. पाच, डोळ्यांमधल्या डाळिंबाचा सांग धरावा कैसा पारा या काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. सहा, स्त्रीच्या भविष्यकालीन प्रगत रूपांविषयी तुमच्या कल्पना स्पष्ट करा. सहापैकी चारच सोडवायचे, आठ गुण आहेत. विभाग क्रमांक तिसरा नाटकाचा आहे, नाटक साहित्य प्रकार आणि एकूण बारा गुणांच्या कृती आहेत त्यावर. कृती क्रमांक तिसरी अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. उतारा पुढच्या पानावर आहे. एक, प्रायोगिक नाटकाचा मुख्य हेतू, इथे उत्तर लिहायचं एक गुण. दोन, प्रायोगिक नाटकाचा कालखंड, इथे उत्तर लिहायचं एक गुण. तीन, प्रायोगिक नाटकात याचे स्वातंत्र्य घेतले जाते, रिकाम्या चौकटीत उत्तर लिहायचं एक गुण. आणि चार, प्रायोगिक नाटकाचे एक नाव लिहायचं, इथे एक गुण आहे. उतारा काळजीपूर्वक वाचायचा, सहज उत्तर सापडतं. उतारा पाहूया आपण. प्रायोगिक नाटक हा उतारा आहे. जागतिकीकरणाच्या रेट्यात काळ बदलला, प्रसारमाध्यमांचा पगडा वाढला, फुरसतीचा वेळ कमी झाला, करमणुकीचे अनेक पर्याय उपलब्ध झाले. आर्थिकदृष्ट्या नाटकांचे प्रयोग करणे तुलनेने खर्चिक झाले. त्याचे तिकिटाचे दरही सर्वसामान्य लोकांना परवडेनासे झाले. या व यासारख्या अनेक कारणामुळे संगीत नाटक मागे पडत गेले व प्रायोगिक आणि व्यावसायिक नाटकांची सुरुवात झाली.
प्रायोगिक नाटकाचा मुख्य हेतू नाटकाचा विषय आणि सादरीकरण यात प्रयोग करणे हा असतो. प्रायोगिक नाटकेही व्यावसायिकरित्या केली जाऊ शकतात. मनाशी काही हेतू धरून आशयात व अभिव्यक्तीत जाणीवपूर्वक प्रयोग करत राहणे प्रायोगिक नाटकात अपेक्षित असते. नाट्यवाङ्मयात एकोणीसशे साठ नंतर प्रायोगिकता आली असे मानले जाते. प्रायोगिक नाटकाचे स्वरूप व वैशिष्ट्ये. एक. नाटकाची विशिष्ट चौकट मोडण्याचा प्रयत्न प्रायोगिक नाटकात केला जातो. दोन. आकृतिबंधात नाविन्य असते. तीन. आशय किंवा अभिव्यक्तीत स्वातंत्र्य घेतले जाते. चार. स्थळ, काळ, रचना, नेपथ्य, अभिनय तंत्र यात जाणीवपूर्वक बदल घडवून आणलेले आणलेला असतो. पाच. नाट्यबीज, नाट्यविषय, आशय व रचना तसेच नाट्यप्रयोग, नेपथ्य यामध्ये पारंपरिक नाटकापेक्षा काहीसे वेगळेपण प्रायोगिक नाटकात जाणवते. सहा. प्रायोगिक नाटकात प्रतिकात्मकता, अपरिचित सूचकता यांचा खुबीने वापर केलेला आढळून येतो. सात. भाषिक प्रयोग केले जातात. घटना सहज व नैसर्गिक राखण्याचा प्रयत्न केला जातो. आठ. या नाटकांमधील संवादाची भाषा बरेचदा बोलीभाषेसारखी असते. नऊ. प्रायोगिक नाटकात आशयानुरूप येणाऱ्या प्रसंगावर भर दिलेला असतो. दहा. प्रायोगिक नाटकात आपल्याला वाटणारे आपल्या पद्धतीने मांडायचे धाडस असते. रिंगणनाट्य, लेखक व दिग्दर्शक अतुल पेठे, राजू इनामदार हे प्रायोगिक नाटकाचे अलीकडच्या काळातील ठळक उदाहरण देता येईल. आणखी कृती आहे पाचवी, प्रायोगिक नाटकाचे स्वरूप व वैशिष्ट्ये लिहा किंवा प्रायोगिक नाटकाविषयी थोडक्यात माहिती लिहा. दोन गुणांचा हा प्रश्न. ब प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्याही तीन कृती सोडवायच्या पाचपैकी आणि सहा गुण आहेत, म्हणजे एक कृती सोडवायला दोन गुण, तीन दुने सहा. एक. सुंदर मी होणार या नाट्य उतार्याद्वारे तुम्हाला समजलेला सुंदर या शब्दाचा अर्थ स्पष्ट करा. दोन. शालूबहिणीचे पुत्रप्रेम व नैसर्गिक आहे या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. तीन. हसवा फसवी या नाटकातील कृष्णरावांचे व्यक्तिचित्र रेखाटा. चार. सुंदर मी होणार या नाटकातील महाराजांचे स्वभाव वैशिष्ट्ये स्पष्ट करा. पाच. तुमच्या मते शालूचे वागणे योग्य किंवा अयोग्य ते सकारण स्पष्ट करा. पाचपैकी तीन सोडवायचे, सहा गुण. प्रश्न क्रमांक किंवा विभाग क्रमांक चौथा आहे उपयोजित मराठी आणि उपयोजित मराठीला अठरा गुण आहेत. कृती क्रमांक चार, खालीलपैकी कोणत्याही तीन कृती सोडवायच्या, पाच दिले आहेत, तीन सोडवायच्यात आणि अठरा गुण आहेत, म्हणजे एक कृती सोडवायला सहा गुण, सहा त्रिक अठरा.
एक, रेडिओ जॉकीच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. मुद्दे आहेत व्यक्तिमत्व प्रसन्न, कल्पकता, सर्जनशील, हजरजबाबीपणा, आनंदी वृत्ती, संवाद कौशल्य, विनोदाची उत्तम जाण. दुसरी कृती आहे अनुदिनी लेखनासाठी पाळायची पथ्ये स्पष्ट करून लिहा. मुद्दे आहेत अनुदिनी म्हणजे विषयाचे तारतम्य आवश्यक, अनुदिनीमधील भाषा साधी सोपी आवश्यक, क्लिष्ट भाषा नसावी, आपले विचार लेखकाच्या मनात स्पष्ट असणे आवश्यक. तिसरी कृती, वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाची कार्यक्रमपत्रिका तयार करा. चार, अनुवाद करताना पाळावयाची पथ्ये तुमच्या शब्दात लिहा. मुद्दे आहेत अनुवाद हे एक प्रकारचे शास्त्र, भाषेतील साहित्यकृती दर्जेदार असणे आवश्यक, अनुवादकाकडे पूर्वग्रह नकोत, अनुवादात अचूकता व विश्वासार्हता आवश्यक. आणि पाचवी कृती आहे यामधील खालील तक्त्यात मुद्रित शोधनाच्या खुणा भरून खुणेचा अर्थ लिहायचा. अनुक्रम नंबर, शब्द, खूण आणि खुणेचा अर्थ लिहायचा आहे. एक, आशीर्वाद, दोन, पुनर्जन्म, तीन, महिला दिन, चार, सूचनापत्रक, पाच, मनसाची, सहा, पाही ज. आता यामध्ये इथे खूण कोणती आहे ते लिहायचं आणि त्या खुणेचा अर्थ काय आहे ते लिहायचं. या शब्दांच्यामध्ये काय चुकलेलं आहे ते आधी शोधावं लागेल. विभाग पाचवा शेवटचा व्याकरणाचा आणि व्याकरणावर चौदा गुण आहेत. कृती क्रमांक पाच, खालीलपैकी कोणत्याही सात कृती सोडवायच्या आहेत. अ, खालील वाक्यातील शब्दशक्तीचा प्रकार ओळखायचा आहे, दोन गुण आहेत. एक, घरावरून मिरवणूक गेली या वाक्यातील शब्दशक्तीचा प्रकार ओळखायचा. पर्याय आहेत अभिधा, लक्षणा, व्यंजना. दोन, समाजातील असले साप ठेचलेच पाहिजेत या वाक्यातील शब्दशक्ती लिहा. अभिधा, लक्षणा, व्यंजना. शब्दशक्ती ओळखायला दोन गुण. पुढची कृती आहे आ, खालील काव्यपंक्तीतील काव्यगुण ओळखा, दोन गुण आहेत. एक, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. पर्याय दिलेले आहेत प्रसाद, माधुर्य, ओज. कोणता काव्यगुण आहे ते ओळखायचं. दोन, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण. यातला पण काव्यगुण ओळखायचा आहे, ओज, प्रसाद आणि माधुर्य यापैकी. पुढची कृती आहे ई, खालील वाक्यातील वाक्यप्रकार ओळखून लिहायचा आहे, दोन गुण आहेत. एक, तो उत्तीर्ण झाल्यामुळे सर्वांना आनंद झाला. पर्याय पण दिलेले आहेत केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य. दोन, जे चकाकते ते सोने नसते. पर्याय केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य. वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे आणि पर्याय कंसात दिलेले आहेत.
पुढची कृती आहे ई, खालील वाक्यातील काळ ओळखायचं, त्याला दोन गुण आहेत. एक, मी लोकांना मदत करत राहीन. पर्याय दिलेले आहेत, रीती भूतकाळ, रीती भविष्यकाळ, रीती वर्तमानकाळ. दोन, मी तबला वाजवत असे. रीती भूतकाळ, रीती वर्तमानकाळ, रीती भविष्यकाळ. काळ ओळखायचा आहे, कंसामध्ये पर्याय दिलेले आहेत. उ, खालील पारिभाषिक शब्दांचा अर्थ दिलेल्या पर्यायामधून लिहायचा आहे, दोन गुण आहेत. म्हणजे अर्थ कंसामध्ये दिलेला आहे आणि इंग्रजी शब्दांना कोणता अर्थ लागतो तो पर्यायातून लिहायचा. एक एक्स रे आणि दोन झोन याचा अर्थ पर्यायामधून निवडून लिहायचा. पुढची कृती आहे पुढची कृती आहे उ, खालील वाक्प्रचारांचा योग्य अर्थ लिहायचा. फक्त अर्थ लिहायचा, वाक्यात उपयोग करायचा नाहीये. दोन गुण आहेत. एक, अवाक होणे. दोन, पाठीवर हात ठेवणे. पुढची कृती आहे एक, खालील दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्याय निवडून लिहायचा आहे. दोन गुण आहेत. एक, प्रत्यय घटित शब्द ओळखायचा आहे. आता नापसंत, गुलामगिरी, अवघड यातला प्रत्यय घटित शब्द ओळखायचा. आणि दोन, उपसर्ग घटित शब्द ओळखायचा आहे. पर्याय दिलेत अतिशय, टाकाऊ आणि झोपाळू यामधला प्रत्यय घटित शब्द आणि उपसर्ग घटित शब्द ओळखायचा आहे. दोन गुण. पुढची कृती आहे एक, खालील विरामचिन्हांनी योग्य चौकट पूर्ण करायची, दोन गुण. आता इथे अनुक्रम नंबर विरामचिन्ह दिलेले आहे आणि विरामचिन्हाचं नाव तुम्ही शोधायचं आहे. आता हे एक, दोन, तीन, चार विरामचिन्ह दिलेली आहेत, त्याचं नाव या इथे इथे तुम्ही लिहायचं आहे. पुढची कृती आहे ओ, खालील दिलेल्या शब्दातून निर्दोष शब्द ओळखून लिहा. योग्य शब्द ओळखायचा आहे. एक, पहिला गट आहे रुग्णालय, रुग्णालय, रुग्णालय यातला कोणता बरोबर आहे तो ओळखायचा आहे. दोन, आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद यापैकी कोणता शब्द बरोबर ते ओळखायचं, दोन गुण आहेत. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून तुम्ही ही सोडवा. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करेल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. या चॅनलची playlist एकदा पाहून घ्या, तसेच टेलिग्राम चॅनलही जॉईन करा. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.